डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
नगर पोलिसावर एक मोठा डाग लागला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचा कर्मचारी स्वतः MD drugs घेऊन त्यांनी ते निघोजमध्ये ठेवले. त्यानंतर तिथून दोन कर्मचाऱ्यांनी ते पुण्यामध्ये नेले. पुणे पोलिसांनी ती कारवाई केलेली आहे आणि त्यामध्ये संबंधित कर्मचारी हा अटक देखील झालेला आहे. कसं बघता सर?
नाही, मला आश्चर्य वाटतं की प्रत्येक गोष्ट ही पारनेर तालुक्याशी का जोडली जाते. जो कर्मचारी अटकेत झालेला आहे तो यापूर्वी कोणत्या पोलीस स्टेशनला कार्यरत होता याची माहिती पहिली घेतली पाहिजे. तो व्यक्ती पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत होता. पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत असताना तिथं तो गुटख्या आणि इतर व्यवसायामध्ये त्याच्यावर आरोप निष्पन्न झाले होते आणि त्यावर कारवाई झाली होती. असं असल्यावर देखील पारनेर पोलीस स्टेशनहून एका व्यक्तीची बदली नगरच्या LCPमध्ये होते. तर पहिला माझा प्रश्न की कोणाच्या शिफारशीने ती बदली झाली याचं उत्तर SPने द्यावं लागेल. SP महोदयांनी सांगितलं होतं की अतिशय पारदर्शक आणि चारित्र्यसंपन्न लोक LCBमध्ये घेतले जातील. तर मग हे व्यक्ती जे पारनेरहून आले होते हे कोणाच्या शिफारशीने आले याचं उत्तर SPने द्यायला हवं. मुद्दा क्रमांक 2, जेव्हा ड्रग्ज गायब झाले तर ते पारनेर तालुक्यामध्ये कोणाच्या घरी ठेवले गेले होते, त्या घराच्या लोकांचे नावं हे जाहीर झाले पाहिजेत. नाव मलाही माहिती आहेत, पण ते पोलिसांनी जाहीर केलं पाहिजे. मग पोलिसांनी नाव जाहीर केल्यानंतर ते दोन लोक कोणाचे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा तालुक्यांनी त्या ठिकाणी ओळखून आहेत, पण तरी सुद्धा पोलिसांनी सांगितलं पाहिजे. आणि ही सगळी घटनाक्रम घडल्यानंतर यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी SP ऑफिसला येऊन कोण अर्धा तास बसून राहिलं याचा पण खुलासा झाला पाहिजे. मला असं स्पष्ट मत आहे की याच्यामध्ये अनेक मोठे मासे आहेत. ड्रग्ज हे समाजाला लागलेली कीड आहे. जो कोणी याला पाठबळ देत असेल, जनता सगळ्या आता गोष्टी हळूहळू खुल्या होतील. मी आठवडाभराचा वेळ देतो अहिल्यानगर पोलीस विभागाला की त्यांनी हे सगळे नावं जाहीर करावेत, अन्यथा पत्रकार परिषद घेऊन नावनिशी मी हा सगळा खुलासा करणार की कोण कोणाच्या घरी माल ठेवला होता आणि ते कोणाचे कार्यकर्ते होते. हे सगळं दिवस ढवळ्या घडलेला पराक्रम आहे आणि हे कोणाच्या शिफारशीने आले याचं सुद्धा उत्तर SPने द्यावं आमची मागणी आहे. SP आपलं आपलं काम करत आहेत, पण SPंनी समाजापुढं एवढं मोठ्या 20 कोटीच्या ड्रग्सचा रॅकेट जेव्हा श्रीरामपूरमध्ये हे सगळे ड्रग्ज जप्त झाले तर या कॉन्स्टेबलनी त्या ठिकाणी 10 किलोचा रवा ठेवून 10 किलोचे ड्रग्ज बाहेर काढले. असे तर हुशार लोक आहेत आपले. आणि मग अशा प्रकारे जर पोलीस पारदर्शक काम करत आहे तर पोलिसांनी प्रेस घेऊन या सगळ्या गोष्टींचा खुलासा करणं अपेक्षित आहे आणि आमची ठाम मागणी आहे पोलिसांनी पोलिसाची भूमिका बजवावी, कोणत्याही दबावाला बळी न पडता त्यांनी सगळे नावं पडद्यामागचे पुढे आणावेत अशी आमची मागणी आहे.
दादा, एक कर्मचारी पोलीस मुख्यालयातून जिथं मुद्देमाल ठेवला जातो इथून एवढी चोरी केली जाते, वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची कल्पना नसावी, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता शेवटी लक्षात घ्या की सगळेच आरोपी आहेत असं म्हणणं चुकीचं राहील, पण तो कर्मचारी मूळच जो LCB मध्ये घेतला गेला, तो LCB मध्ये घेतला गेलेला कर्मचारी हा कोणाच्या शिफारशीवर घेतला हे त्याचं महत्त्वाचा भाग आहे. आणि आमची आज स्पष्ट मागणी आहे की जो आरोपी आहे, जेवढे आरोपी आहेत ते दोन ज्यांच्या घरावर माल ठेवला होता आणि जो पोलीस स्टेशनवर घेऊन गेला, या सगळ्यांचे CDR record हे कोणाच्या संपर्कात होते हे जनतेपुढं आलं पाहिजे. ही गोष्ट एवढी मोठ्या प्रमाणात दाबली जाते. मी आभार व्यक्त करेल आमच्या सगळ्या पत्रकारांचे की त्यांनी ही बातमी अतिशय मोठ्या प्रमाणात बाहेर आणली आणि पत्रकार आणि लोकप्रतिनिधी हे ड्रग्जच्या विरोधातल्या मोहीममध्ये एकत्रित आहेत आणि म्हणून तुम्हालाही देखील मी विनंती करतो की हे दाबलं जाऊ देऊ नका, हे जनतेपुढं आलं पाहिजे आणि याच्यामधले मुख्य सूत्रधार देखील CDR रिपोर्टच्या माध्यमातून बाहेर येतील माझी खात्री आहे.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.